प्रमोद पोहरे, भारतीय जनता पक्ष कार्यकर्ता, अकोला जिल्हा, अशी मागणी करतो आहे. भारतीय जनता पार्टीने अकोला जिल्ह्यासाठी मागील 25 वर्ष खासदार असलेले माननीय संजय धोत्रे साहेब यांचे चिरंजीव श्री अनुप धोत्रे यांची भारतीय जनता पक्ष लोकसभा निवडणूक 2024 साठी उमेदवारी पक्षाकडून निश्चित केली आहे. परंतु या उमेदवारीवर माझा स्वतःचा भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता, सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून आक्षेप आहे. आम्ही एक बाल स्वयंसेवक पासून संघाचे स्वयंसेवक असताना गेली 5-6 वर्ष भारतीय जनता पक्षामध्ये काम करतो आहे, सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे. मात्र या जिल्ह्याचे वरिष्ठ भारतीय जनता पार्टीचे नेते यांना वेळोवेळी भेटले असता त्यांनी आम्हाला कुठल्याही पदावर या कुठल्याही कामाची आम्हाला संधी मिळवून दिलेली नाही. 2019 साठी मी विधानसभेसाठी माननीय बावनकुळे साहेब यांच्याकडे मुलाखत दिली होती आणि बाळापूर विधानसभेसाठी मागणी सुद्धा केली होती. आणि माझं असं म्हणणं आहे की गेली 25 वर्ष माननीय संजय धोत्रे साहेब यांचं काम जर तुम्ही पाहिलं तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये चौकशी केली, कामाचं निरीक्षण केलं तर शून्य काम आहे. आणि मी त्यांच्यावर कुठली टीका करण्याचा प्रश्न येत नाही. माझं असं म्हणणं आहे की जर 25 वर्ष त्यांना त्यांच्या घराण्याला संधी दिली आणि आज त्यामध्ये काही असे कार्यकर्ते आहे की जे काही नसताना भारतीय जनता पक्षाने त्यांना 2 वेळा आमदारकी दिली, वास्तविक ते कुठलंही भारतीय जनता पक्षाचे काम करत नव्हते. आणि तीच परिस्थिती आज धोत्रे साहेबांचा मुलगा श्री अनुप धोत्रे यांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी देऊन एक सर्वसामान्य कार्यकर्त्यावर आणि मोदीजीचे जे ध्येय धोरण आहे या धोरणावर टीका करण्याचं आणि त्या विरोधात योग्य उमेदवार न दिल्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये रोष निर्माण होत आहे. आणि अनुप धोत्रे हे कुठल्याही कार्य चळवळीमध्ये काम न करता फक्त घराणेशाहीना उमेदवार झालेले आहेत. त्यांना कुठला सामाजिक कार्याचा अनुभव नाही. फक्त आपल्या वडिलांची जे खासदारकी आहे त्या खासदारकीवर भारतीय जनता पक्षाने त्यांना उमेदवारी देण्याचं काम केलं आहे. त्यामुळे एक सर्वसामान्य म्हणून मला अत्यंत दुःख झालेलं आहे. आणि या संदर्भात मी पक्षाचे वरिष्ठ नेते यांना भेटलो तर त्यांनी सांगितलं की तुम्ही लोकशाही मार्ग आहे, तुम्ही सुद्धा अर्ज करा, आमचा दबाव तुम्हाला येणार नाही आणि तुम्हाला कुठलाही आम्ही त्रास देणार नाही, तुम्ही कायदेशीर मार्गाने जाऊ शकता. परंतु एक कार्यकर्ता म्हणून मी त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, त्यांनी माझी कुठलीही समजूत काढली नाही आणि मला सांगितलं की तुम्ही लोकशाही मार्ग आहे, अर्ज भरा. मग मला सांगा की सर्वसामान्य कार्यकर्ता जर काम करत असेल आणि वरिष्ठ त्याची मनधरणी सुद्धा करण्याचं काम करत नसेल आणि मी स्वतः जाऊन त्यांना भेटलो आणि माझी व्यथा सांगितली, त्यांनी सांगितलं तुम्ही अर्ज भरा खासदारकीसाठी, आमचा कुठला दबाव येणार नाही, लोकशाही आहे, तुम्ही अर्ज करा. परंतु माझं भारतीय जनता पक्ष वरिष्ठ नेते माननीय मोदीजी, माननीय अमित शहाजी आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष नाना चंद्रशेखर बावनकुळे साहेब तसेच पक्षाचे वरिष्ठ नेते आणि जिल्ह्यातील अकोला जिल्ह्यातील वरिष्ठ पक्षाचे नेते यांच्याकडे मागणी आहे की श्री अनुप धोत्रे यांना जे भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिलेली आहे ती तात्काळ रद्द करण्यात यावी, अशी मी प्रमोद पोहरे भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता अकोला जिल्हा मागणी करतो आहे.
Disc GIFT News and Media.